उन्हाळी वाळवण रेसिपीमध्ये वर्ष ते दोन वर्ष टिकणारे सांडग्यांची रेसिपी पाहत आहोत. तर त्यासाठी अडीचशे ग्रॅम मटकीची डाळ, शंभर ग्रॅम मुगाची डाळ आणि शंभर ग्रॅम चणा डाळ घेतलेली आहे. स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यानंतर पाच ते सहा तासासाठी आपल्याला ही भिजत ठेवायची आहे. वेळ असेल तर रात्रभरासाठी सुद्धा भिजत ठेवू शकता. तर दुसऱ्या दिवशी सकाळी मस्त अशी डाळ भिजलेली आहे, तुम्ही पाहू शकता. स्वच्छ धुवून एका चाळणीवरती निथळत ठेवायची आहे. पाच मिनिटं निथळल्यानंतर हिला छान असं वाटून घ्यायचं आहे. तर मी पाट्या वरवंट्यावरती वाटणार आहे, तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा वाटून घेऊ शकता. पाणी न टाकता थोडंसं सरसरीत हे मिश्रण वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर सुक्या मिरच्या, लसूण आणि जिरं हेही वाटून ते आपल्याला वाटलेल्या डाळीमध्ये मिक्स करायचं आहे. त्यानंतर लगेचच चवीनुसार मीठ टाकून सर्व जिन्नस एकजीव करायचं. कोथिंबीर टाकायची, तीही एकजीव करून घ्यायची आणि लगेचच वडे बनवायला घ्यायचं. आता ज्या भांड्यामध्ये वडे बनवणार असू त्याला थोडंसं तेल लावायचं आणि मस्त असे हाताने वडे बनवून घ्यायचे किंवा अशा पद्धतीने पायपिंग बॅगमध्ये भरून सुद्धा तुम्ही सुरीने कट करायचे, वडे मस्त तयार होतात. तर दोन दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आणि वर्ष ते दोन वर्ष हे तुम्ही आरामात स्टोअर करून ठेवू शकता. तर संपूर्ण रेसिपी चॅनलवरती अपलोड आहे, तर नक्की.